फुलंब्री मतदारसंघातील हा जल्लोष आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला जो यश मिळालेला आहे त्या यशाचा तो आनंद उत्सव साजरा करण्यासाठी चंद्रकांत खैरे, सुभाष पाटील, अक्षय खेडकर यांच्यासह मोठ्या प्रमाणात पदाधिकारी आपल्याला बघायला मिळत आहे. नेमकं काय घडलं आहे बघूया. ते फुलंब्रीमध्ये मोठ्या प्रमाणात यश मिळालेलं आहे. आपल्यासोबत खैरे साहेब आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत फुलंब्रीचं काय आता सध्या निवडून आलेले आहेत सर्व.
फुलंब्रीमध्ये 30 वर्ष त्या ठिकाणी आमच्या विरोधकांची सत्ता होती, पण आज या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे उमेदवार म्हणजे शिवसेना प्रमुखांचा आशीर्वाद, हा कधीच आशीर्वादाचा विचार झाला, नंतर मग उद्धव साहेबांचा आशीर्वाद, या दोघांचाही आशीर्वाद, आदित्य साहेबांचा आशीर्वाद, या तिघांच्या आशीर्वादाने त्या ठिकाणी राजू आमचा ठोंबरे हा प्रचंड मताने आज या नगरपालिकेमध्ये नगराध्यक्ष झाला. मागच्या वेळेस तो थोड्या मताने पडला होता आणि त्यावेळेसुद्धा काही लोकांनी गडबड केली होती म्हणून पडला होता, नाही तर राजू त्या मागच्या वेळेसच आला होता. पण आज राजेंद्र ठोंबरे हे मोठ्या मताने आले ना, आमच्या संभाजीनगर जिल्ह्याचे आमची शिवसेनेची लास्ट ठेवली त्याने. हां, मग तो एकटा नाही आला, त्यांनी 12 नगरसेवक घेऊन आला. जवळपास हे इतके 13 जण आले, 1 + 30 12, हे सगळे त्या ठिकाणी प्रचंड मताने निवडून आले. आणि आज मी आपल्याला हे सांगतो की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा प्रचंड मताने विजय झाला राजू ठोंबरेंच्यामुळे. आणि त्यांचे सर्व सहकारी ते आहेत, आमचं सोमीनाथ आहे, त्यांचा करपे आहे, नंतर मग राजेंद्र काळे आहेत, ही सगळी मंडळी त्या ठिकाणी मग अक्षय पण आहे, म्हणजे संपर्क हे सगळे आमचे मुंबईहून आले संपर्क ते पण आहेत. तर या दृष्टिकोनातून त्यांनी सर्व धर्मियांचे मतं घेतले, सर्व धर्मियांनी त्यांना मतदान केलं. आणि भाजप तुम्हाला माहीत आहे की काड्या काड्या मास्टर आहे, भाजपचा फक्त एकच आला नगरसेवक, बाकी सगळे आऊट झाले, म्हणून भाजपवाले पळून पण गेले. जसं भाजपला या ठिकाणी राजेंद्र ठोंबरे आणि आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी पळून लावलं, तसं आपल्या या जिल्ह्यातून सुद्धा पळून जावं लागलं. हे मी तुम्हाला त्या ठिकाणी तुमच्यामुळं आम्हाला प्रेरणा मिळाली. आम्हाला नेत्यांनासुद्धा, सुभाष पाटील साहेब असेल, मी असेल, पद्मा इंगळे असेल, सुद्धा मामा असेल, आम्हाला प्रेरणा मिळाली की तुमच्यामुळे त्या ठिकाणी भाजपला आता आऊट करायचं ही संधी फुलंब्रीपासून सुरू झाली. आज काही जरी झालं तरी आज राजेंद्र ठोंबरे हे तुम्हाला माहीत आहे किती गरिबीतून वर आले, खूप त्यांच्यावर गुन्हे झाले, त्यांना तडीपारी भोगावं लागली, परंतु माननीय बाळासाहेबांच्या आशीर्वादाने ती तडीपारीसुद्धा कॅन्सल झाली. आणि मग ते नंतर मग ते जिल्हा परिषद निवडून गेले आणि त्यांना शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने ते जिल्हा परिषद अध्यक्ष झाले. जिल्हा परिषद अध्यक्ष झाल्यानंतर भेटायला गेलो होतो आम्ही साहेबांकडे. त्या म्हटलं हा याला तडीपार केलं होतं काँग्रेसच्या लोकांनी त्यावेळेसच्या, आणि सरकारने तडीपार केलं होतं, परंतु तुमच्या आशीर्वादाने हा तडीपार मुक्त झाला आणि आता हा जिल्हा परिषदेचा अध्यक्ष झाला. जिल्हा परिषद अध्यक्षामध्ये मी या ठिकाणी सांगतो, त्यावेळेस मी खासदारच होतो आणि इतकं चांगलं काम केलं, इतकं चांगलं काम केलं की त्या फुलंब्री तालुक्यात 70% निधी त्यांनी आणला आणि फुलंब्री तालुका हे केला. तरी पण काही लोक याने काय केलं, याने काय केलं, याने केलं, अरे इतकं काम केलेलं ते तुम्ही विसरता कशाला? आणि म्हणून या ठिकाणी मी स्पष्ट सांगतो की आज मात्र ठोंबरे साहेब हे नगराध्यक्ष पण झाले, ते जिल्हा परिषद अध्यक्ष होते, आता नगराध्यक्ष झाले आणि त्यामुळे आम्हाला या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या या विभागामध्ये फुलंब्री मतदारसंघात आम्हाला काही काळजी नाही. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती बरोबर ना, तुम्ही दोघं नेते एकदम व्यवस्थितपणे त्या ठिकाणी, तू पण राजू तुझी नक्की झालेलंच आहे आणि त्यामुळे ते आपण प्रचंड मताने नक्की झालेलंच बाबरा. त्यामुळे आता लोकं भेटले त्यांना सांगितलं बाबरा का कोणता गणोरी, ठीक आहे, बाबरा गणोरी एकच आहे. हां, आणि त्यामुळे निश्चितच आम्ही जिल्हा परिषद आणि पंचायत समिती सगळं आहे. एकदा राजूने मला स्वतः त्या ठिकाणी प्रॉमिस केलं होतं आणि त्यांनी 4 जिल्हा परिषदचे अध्यक्ष, 4 जिल्हा परिषदचे मेंबर निवडून आणले होते आणि खालच्यासुद्धा जागा त्यांनी पंचायत समिती आणल्या होत्या. आता राजूला त्या ठिकाणी मोठी जबाबदारी आहे की त्यांनी फक्त फुलंब्रीच नाही, बाकी फुलंब्री मतदारसंघातले सगळेचे सगळे जागा निवडून आणावं आहे जिल्हा परिषद पंचायत समिती. त्यामुळे आपल्या शेतकरी सुपुत्र कार्यकर्त्यांना खूप मोठा त्यांनी दिलासा मिळाला. शेतकरी जे अडचणीत आहे आणि या भाजप सरकारने शेतकरी शिंदे आणि भाजप सरकारने त्यांना अडचणीत आणलं, त्या म्हणून त्यांची फाटली आणि त्यांनी त्या ठिकाणी हटकून महापालिका आधी घेतल्यानंतर आता जिल्हा परिषद घेणार. त्यांना माहिती आहे जिल्हा परिषदमध्ये माननीय उद्धव साहेबांच्या बरोबर मी आणि अंबादास दानवे आणि बाकी सर्व पदाधिकारी आम्ही गेलो होतो मराठवाड्यामध्ये. तर मराठवाड्यात गेलो तर एका एका गावामध्ये फक्त 1000 लोकं, तिथे 8-8, 9-9 हजार लोक आले साहेबांचं भाषण ऐकायला आणि चिडलेले होते शेतकरी, म्हणून ते फाटले त्यांचे आणि त्यांनी लगेच महापालिका लावल्या. हरकत नाही, महापालिका लावल्या ते त्या ठिकाणी, पण इतका पैसा यांनी वाटला. आता खुलताबादसारख्या छोट्या नगरपालिकेमध्ये त्यांनी किती पैसा, 30-30 हजार मतदान, भाजपकडे पैसे कुठून आले, ह्या याच्याकडे पैसे कुठून आले, बमकडे, बमने ते पण गेलं आणि हेही गेलं. पण आता इतका पैसा वाटला कुठून आला कुठून, किती ब्लॅकमेलिंग लोकांना केलं, किती हे केलं, ब्लॅकमेलिंग करणारे लोक आहे. आता लोक त्रस्त झाले होते की सारे पैसे फक्त पैसे उडवतात, शेतकऱ्यांना देत नाही, गरिबांना देत नाही, लाडक्या बहिणीला देत नाही आणि हे नाही, यांना फक्त निवडून आणण्यासाठी, निवडून येण्यासाठी त्यांना पैसे वाटायला लागले. भाजपचा त्या ठिकाणी खूप मोठा हा एक पैशाचा पराभव आहे. आणि म्हणून मी या ठिकाणी मी तर दावा करेन शिवसेना नेता म्हणून, उपनेते आमचे पाटील साहेब पण आहे आणि बाकी सर्व पदाधिकारी आहे की राजू हा जबरदस्त चांगलं काम करेल. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसवताना मी रात्री 2-4 तास तिथं होतो, माझे पण कान दुखत होते, इतकं ढण ढण ढण.
जोरात होत होता ना, जल्लोष होता. महाराजांना स्थानापन्न केलं या गावामध्ये फुलंब्रीमध्ये. हे तर तुम्हाला सांगतो, मी एकदा आलो होतो इथे, पाटील साहेब तुम्हाला आठवत असेल, आपण इथे सभा घेतली होती. सभा घेतली तर लोक ते क्या हुआ क्या हुआ, आमचे 2, 4, 5 लोक म्हणा इथं काही दगडफेक होती की काय, अरे कुछ नाही होता, राजू आहे ना इथं. आणि आम्ही सगळ्यांनी मिळून का खडखडीत भाषण केलं होतं, खडखडीत भाषण केलं होतं. मग तिथून त्या ठिकाणी अजून लोक येत गेले आणि बऱ्याच दृष्टिकोनातून त्या ठिकाणी लोकांचं फुलंब्री तालुक्यातील मतदारांनी खूप शिवसेनेला साथ दिली. आज मी या ठिकाणी शिवसेना पक्ष माननीय उद्धवजी ठाकरे यांच्या वतीने राजेंद्र ठोंबरे आणि त्यांच्या 12 नगरसेवकांचं मी मनापासून अभिनंदन करेल आणि त्याचप्रमाणे यांच्याकडनं अपेक्षा. आता तुम्हाला एकच सांगतो मी, नगरपालिकेत किंवा नगर परिषदमध्ये काय पैसे मिळत असतात का? पण ह्या लोकांनी जे 30-30 हजार रुपये वाटले, मला माहीत आहे हे भ्रष्टाचार करतील. भ्रष्टाचार करायला तिथे काहीच राहिलं नाही नगरपालिकेमध्ये, तरी पण ते फक्त प्रेस्टीजसाठी केलं. माननीय आदित्य ठाकरे साहेबांनी संपूर्ण नगरपालिकेचा त्या ठिकाणी आढावा सुरू केलेला आहे आणि प्रत्येक नगरपालिकेला त्या ठिकाणी मदत झाली पाहिजे. भ्रष्टाचारमुक्त ही नगरपालिका केली पाहिजे. त्याप्रमाणे सगळ्यांना महानगरपालिकासुद्धा केले पाहिजे आणि स्वतः माननीय उद्धव साहेबांच्या आशीर्वादाने त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आपण या सगळ्या दृष्टिकोनातून चांगलं काम करूया. बाळासाहेबांचा आशीर्वाद जो होता 80% समाजकारण 20% राजकारण, त्या दृष्टिकोनातून आम्ही जनतेला आपलंसं करू आणि पुढच्या सगळ्या निवडणुका जिंकू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साहेब साहेब, जनतेला चांगलं यश मिळालं, पण राज्यात इतरत्र अपेक्षित यश मिळालं नाही. नेमकं कशामुळे झालं?
नाही तर पैशाचा जोर आहे त्यांचा ना. आता खुलताबादसारख्या इथं भाजपने 30-30 हजार रुपये वाटले एकेका मताला, तर भाजपकडे कुठून पैसे आले? तुम्ही त्या शेतकऱ्याला देत नाही, तुम्ही त्या महिलांना देत नाही पैसे लाडक्या बहिणीला, आणि इथे ते 30-30 हजार रुपये, म्हणजे हा खूप मोठा भ्रष्टाचार झाला. म्हणून त्या ठिकाणी ते परमेश्वराने त्यांना भद्रावरती त्यांना पराभव करून टाकला.
आजच्या या निवडणुकीने मनपामध्ये आणि झेडपीमध्ये एक प्रेरणा मिळून काही हे होईल का? आता इन्कमिंग वगैरे वाढेल भाजप आपल्या पक्षामध्ये?
आपल्या पक्षात ना, आमच्या पक्षात आहेच कार्यकर्ते भरपूर आहे आणि आहे पण.
नाही, काल आता मोठ्या प्रमाणात त्यांनी जे आरोप केले होते मामू मामू म्हणून, त्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
हे नाही, ते मला काही माहीत नाही, ते कोणाला विचारून गेले काय माहीत नाही, पण ते सोडून द्या. आता आज इथे मुस्लिम बांधवांनी आमच्या राजूला मतदान केलेलं आहे, नाही म्हणत नाही, बरोबर आहे ना? काय आहे हो, हो काय आहे का?
साहेब, इथं महसूल मंत्र्याची सुद्धा सभा झाली आणि जिल्हाध्यक्षासाठी कसं बघता याच्याकडे?
बावनकुळे. महसूल बावनकुळेंचा हा पराभव झाला, कारण बावनकुळे तुम्हाला मी सांगत म्हणून जातीपाती राजकारण करत नाही मी. बावनकुळेला वाटलं होतं की हा माणूस त्या ठिकाणी आपल्याकडे यावा, कारण त्यांच्या समाजाचा आहे, परंतु राजूने ऐकलं नाही आणि राजू आपल्या या सर्व शिवसेनेच्या कुटुंबाबरोबर राहिला, परिवाराबरोबर राहिला, तो गेला नाही तिकडे, म्हणून ते जात बीत तिकडे म्हणे, मी इथं सगळं एकत्र आहोत म्हणे.
धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असं म्हणतात सरकार.
जनशक्तीचा विजय आहे, धनशक्तीचा नाही आहे.
राज्यपाल, मुख्यमंत्री एवढे सगळे इथं आले होते, तरी त्यांचा पराभव झालेला आपल्याकडून.
बरोबर झाला, कारण ते राज्यपाल, मुख्यमंत्री कोणी पण आले असतील तरी त्यांनी ते फक्त धनशक्तीसाठी ते आले होते आणि पैसा वाटायचा, बोलायचं काहीतरी, उद्धव साहेबाला काहीतरी बोलायचं, आमच्या सराला काहीतरी बोलायचं. शिंदेनी ज्यावेळेस गडबड केली तर त्याबद्दल काहीच नाही, परंतु या ठिकाणी हा सगळा हे जे आहे ना तो घोटाळा त्यांचा आहे.
सर, आजच्या विजयाचे श्रेय कोणाला देणार?
हां, आमचा विजयाचे श्रेय राजेंद्र ठोंबरे आणि त्यांच्या पूर्ण टीमला, म्हणजे निवडून आले त्यांना, आणि त्याचप्रमाणे आमचे सगळे पदाधिकारी जे आहेत, हे सगळे पदाधिकारी जे आहेत त्यांना मी धन्यवाद देईन.
विजयाचे श्रेय कोणाला?
उपजिल्हा प्रमुख, हा उपजिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, बाकी सर्व पदाधिकारी आहे, आमचे ग्रामीणचे पदाधिकारीसुद्धा आले, त्यांना पण देईन. आणि आमच्याबरोबर महाविकास आघाडी खूप प्रमाणात होती. मी माझे जे मित्र खासदार आहेत, जोडीदार खासदार आमचे, मी त्यांना पण त्या ठिकाणी धन्यवाद देईल. त्यांनीसुद्धा चांगलं काम केलं, इथे मदत केली आहे. आणि त्या दृष्टिकोनातून राजूला त्या ठिकाणी पूर्ण फुलफ्लेज त्या ठिकाणी ही जागा सोडून दिली होती काळेसाहेबांनी, म्हणून त्यांचं पण अभिनंदन.
नगरपंचायतचा निकाल लागला आणि त्याच्यामध्ये महाविकास आघाडीला घवघवीत यश मिळालं, काय सांगाल त्याबद्दल?
आज फुलंब्री मतदारसंघामध्ये जे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहे राजेंद्र ठोंबरे साहेब, हे संघटनेच्या जोरावर एवढ्या दिवस जनशक्ती विरुद्ध धनशक्ती आणि धनशक्तीचा मोठ्या प्रमाणात पराभव हा शिवसैनिकांनी महाविकास आघाडीच्या उमेदवारांनी केला आहे. त्यामुळेच फक्त राजेंद्र ठोंबरे साहेब नगराध्यक्ष झालेले आहेत.
याच्यापूर्वी म्हणजे माजी नगराध्यक्ष यांनी काम केलं नाही शहरामध्ये, म्हणून हा निकाल आला अपेक्षित आहे का?
विकासाच्या दृष्टिकोनातून जर फुलंब्री शहराची अवस्था पाहिली तर सामान्यातली सामान्य गोष्ट सुद्धा या शहरामध्ये झालेली नाहीये. साधारणतः रस्ते, पाण्याचे प्रॉब्लेम, ड्रेनेज लाईन अशा विविध गोष्टी या शहरामध्ये झालेल्या नाहीत. तर विकासाचा मुद्दा तर आहेच, पण जो एवढं घाणेरडं राजकारण करून, म्हणजे इलेक्शन पोस्टपॉन करून, ह्या सगळ्या गोष्टी करून जो उबाठा शिवसेनेचा पराभव करायचा प्रयत्न हा केला जात होता, तो पराभव त्यांना त्यांची जागा दाखवून देण्याचं काम हे शिवसेनेने केलं आहे.
महसूल मंत्री, इतर ओबीसी मंत्री आणि आमदार, राज्यपाल असे असताना या अशा मोठ्या स्वरूपात महाविकास आघाडीला कौल मिळाला, याचं नेमकं गमक काय आहे?
याचं नेमकं फक्त गमकच आहे की संघटना, शिवसेनेची ताकदच ही शिवसैनिक आहे. त्यामुळं राज्यपाल असू द्या, आमदार असू द्या, जिल्हाध्यक्ष पण असू द्या, पण फक्त सर्वसामान्यांच्या जीवावर, सर्व शिवसैनिकांच्या जीवावर व जे नेतेगण आहेत, जसे आमचे संपर्क प्रमुख आहेत, इतर पदाधिकारी आहेत, त्यांच्या जीवावरच आम्ही ही इलेक्शन जिंकलेली आहे.
भाजपच्या जिल्हाध्यक्षाचा एक प्रभाव होतो, काय बघता याच्याकडे, कशा दृष्टीने?
आता ही संभाजीनगर जिल्ह्यातला प्रथम हा विजय आहे.
हा विजय हा भविष्यातील महापालिका असू द्या, जिल्हा परिषद असू द्या, ही पराभवाची सुरुवात ही महायुतीची झालेली आहे.
ते एक सर्वसामान्य शिवसैनिकांनी काम केलं असं म्हणायचं तुम्हाला?
100% सर्व शिवसैनिकांनी काम केलं म्हणून एवढी धनशक्तीचा वापर झाला. राज्यपालाचा मतदारसंघ असताना, आमदाराचा मतदारसंघ असताना, जिल्हाध्यक्षाचा मतदारसंघ असताना एक सर्वसामान्य शिवसैनिक जिंकतो याचाच अर्थ सर्वसामान्य नागरिकाचा पराभव झाला.
हेच परिवर्तन जिल्हा परिषदमध्ये पाहायला मिळेल.
100% जिल्हा परिषदमध्ये पाहायला मिळेल. नगरपंचायतमध्ये तर 100% झालंय, तसंच महापालिकेमध्ये सुद्धा जास्तीत जास्त नगरसेवक आपले निवडून येतील.
फुलंब्री मतदारसंघाच्या फुलंब्री शहरासाठी पक्षाचं काय व्हिजन आहे नेमकं?
पक्षाचं विजन आहे की जे मागच्या भाजपा सरकारने जे कामं केले नाहीत त्या बेसिक नीड्सवर आपल्याला जास्तीत जास्त फोकस करायचा आहे. फोकस करून जसं सर्वात महत्त्वाचे रस्ते, ड्रेनेज लाईन, साधारणतः स्वच्छतागृह, महिलांसाठी आरोग्याच्या सुविधा, या गोष्टी आपल्याला सर्वसामान्यांपर्यंत पोहोचायच्यात. त्या माध्यमातून फुलंब्रीचा विकास करायचा आहे. फुलंब्री हे शहर DMICच्या कनेक्टिव्हिटीमध्ये, इंडस्ट्रियल झोनच्या कनेक्टिव्हिटीमध्ये आहे, त्यामुळे सर्व तरुणांना रोजगार पण देण्याचं काम आपल्याला करायचं आहे.
या निमित्ताने तुम्ही पक्ष कार्यकर्त्यांना काय आवाहन करणार?
या निमित्ताने पक्ष कार्यकर्त्यांना एवढंच आवाहन करेन, या विजयाला हुरळून न जाता आपल्याला जास्तीत जास्त जिल्हा परिषद, नगर पंचायत समिती गट हे निवडून आणायचे आणि अजून विरोधकांना दाखवून द्यायचं की फुलंब्री विधानसभेमध्ये आपली ताकद आहे. हे मी फुलंब्री विधानसभेच्या वेळेस सुद्धा सांगत होतो की फुलंब्री विधानसभेमध्ये शिवसैनिकांचा वाटा खूप विजयाचा महत्त्वाचा आहे. तो या निमित्ताने एक एक्झाम्पल सेट झालाय की फुलंब्री विधानसभा ही निवडून पण येऊ शकते.
ओके, धन्यवाद.
तुमचं नाव सांगा.
मी अक्षय खेडकर, विधानसभा संघ.
कोणी बोला, दोन्ही.
आजचे विजयाचे श्रेय आपला राजेंद्र ठोंबरे आणि जे सगळे शिवसैनिक आहे, ज्यांनी यांनी गेले महिना दीड महिना मेहनत केलेली आहे त्यांना दिला. आणि इकडचे जे पदाधिकारी आहे त्यांनी अहोरात्र मेहनत करून, दिवसरात्र मेहनत करून ठोंबरे साहेबांना निवडून दिलं, हे त्यांचं श्रेय आहे. आणि गेले 25-30 वर्ष भाजपच्या इथे बालेकिल्ला होता, भाजपच्या इथे साम्राज्य होतं, त्या साम्राज्याला तोडून आज 17 पैकी 12 सीट आज शिवसेना जिंकलेली आहे. शिवसेना उबाठा यांनी आज 12 सीट काढून नगराध्यक्षाचे राजेंद्र ठोंबरे त्यांना मानकरी केलेले आहे. हा सगळ्यात मोठा सामान्य माणसाचा आणि सामान्य शिवसैनिकाचा हा विजय आहे. त्या विजयाचा जल्लोष आज ते साजरा करतात.
तुम्हाला असं म्हणायचं आहे की 25 वर्षानंतर अँटी इन्कम्बन्सी आली मग?
हा, आली ना इन्कमची.
अँटी इन्कम्बन्सी. बरं, तुम्ही आता कोणत्या कामाला प्राधान्य देणार?
सगळे जे शहरातले काम आहेत, ठोंबरे साहेबांना हीच विनंती असेल आता नगराध्यक्षांना की जे गेले 25 ते 30 वर्ष इकडे कामं नाही झाली आहेत, जे रस्ते आहेत, जे वॉटर गिटर मीटर, ह्या गोष्टी पहिला त्यांना सगळ्यांना करून घ्याव्या, हीच त्यांना नम्र विनंती करणार.
तुमचं नाव? माझं नाव संतोष विजयनाथ सरोदे. मी संपर्क प्रमुख आहे, विधानसभा संपर्क प्रमुख, फुलंब्री विधानसभा. मी आलोय मुंबईवरून.
Thank you.